हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली आणि कळमनुरी अ, या नगरपालिकेसाठी काल उत्सवामध्ये मतदान क- प्रक्रिया पार पडली. हिंगोलीतले दोन वार्ड सोडून जे आहे ते ही सगळी मतदान पार प्रक्रिया जी आहे ते पार पडली आहे आणि सर्व मतदान अ, प्रक्रिया पार पडल्यानंतर जे ईव्हीएम मशीन जे आहे ते ईव्हीएम मशीन हिंगोली शहरातील कल्याण मंडप परिसरामध्ये आहेत आणि याच कल्याण मंडप परिसराच्या दुसऱ्या दुसऱ्या मजल्यावरती जे आहे ते सर्व ईव्हीएम जे आहे ते सुरक्षित ठेवण्यात येते. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांच्या वतीने जे आहे ते या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एक प्लॅटूनसह अनेक कर्मचारी अधिकारी जे आहेत ते या ईव्हीएमच्या सुरक्षेसाठी आहेत. जवळपास या ठिकाणी हिंगोलीमध्ये जे आहेत ते अ, कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर, त्याचबरोबर अ, ब- हिंगोली विधानसभेचे आमदार भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. मात्र काल मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावल्यानंतर अ, जे काही उमेदवार असतील सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते काल मतदान पेटीमध्ये कैद झालं आणि काल जे अ, निवडणूक आयोगाने दिलेल्या निक- अ, निर्देशानुसार जे आहे ते हा निकाल लांबणीवर गेलेला आहे आणि निकाल लांबणीवर गेल्यामुळे जे आहे ते अ, पोलिसांचं या ठिकाणी काम वाढलेलं आहे. पोलिसांनी जे आहे ते या ईव्हीएम मशीनसाठी तगडा बंदोबस्त अ, लावलेला आहे आणि या सर्व उमेदवारांचं भविष्य भवितव्य जे मतदान पेटीमध्ये अ, कैद झालेलं आहे. आता येणाऱ्या एकवीस तारखेला कोणाचं नशीब उजळणार आणि कोण बाजी मारणार याकडे हिंगोलीतच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV nine Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन Marathi, एकमेव.